येणार आहे यावर आपण जनतेसमोर उमेदवार म्हणून कोणत्या मुद्द्याला महत्वाचा विषय म्हणजे सर्वप्रथम तर मी सातगाव आणि टाकघाट परिसरात परिसरातील जिल्हा परिषद पंचायत समितीमधील सर्व नागरिकांना मी सर्वप्रथम दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो निवडणुका ह्या प्रत्येक भारत वर्षामध्ये ह्या प्रत्येक ग्रामपंचायत असो पंचायत समिती असो जिल्हा परिषद असो की विधानसभेचे असो ह्या निवडणुका होत असतात जनता त्या निवडणुकीला सामोरे जात असतात आणि जनता आपलं योग्य राज्य योग्य आपले, राज, आपले राज्यकर्ते निवडत असतात त्याच आता याच्यावर आता जिल्हा पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा लागलेल्या आहेत निश्चितच मी दोन हजार एकवीसला जेव्हा सरपंच झालो तर मी माझ्या गावासाठी ज्या पद्धतीने विकास कार्य केले आणि लोकांची एक लोकसेवा करण्याचं काम आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलं त्याआधी सुद्धा माझं लोकसेवेचं काम हे माझ्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करत होतो एक संधी मला गावकऱ्यांनी दिली आणि मला सरपंच या पदावर विराजमान केलं त्यामुळे मी गावातील जो विकास आहे तो गावातील लोकांसाठी मी करू शकलो ज्यामध्ये महिलांसाठी रोजगाराची निर्मिती असो किंवा गावामध्ये आर्थिक उला होण्यासाठी शॉपिंग कॉम्प्लेक्सचं बांधकाम नवीन रोजगार गावामध्ये आणण्याचं काम आपण केलं दिव्यांगांना आपण दरवर्षी त्यांचा निधी आपण वाटप करत असतो गावामध्ये रोडच्या नाल्याच्या पाण्याची व्यवस्था आपण व्यवस्थित चांगल्या पद्धतीने केलं शुद्ध पाण्याच्या पाण्याच्या फिल्टरची आपण व्यवस्था केली गावातील अंगणवाड्या आपण डिजिटल केल्या त्याचबरोबर गावामध्ये जे जिल्हा परिषदची शाळा आहे तिथे विद्यार्थ्यांची पटसंख्या कशी वाढवता येईल या याकडे सुद्धा ग्रामपंचायतनं लक्ष देऊन तिथली पटसंख्या वाढवली शाळेची जे गर्ती होती ते दुरुस्त केली प्युअर ब्लॉक लावून शाळेला सुद्धा डिजिटल करून चांगलं शिक्षण गरीब विद्यार्थ्यांना कसं देत आणि याकडे सुद्धा ग्रामपंचायतीने मोठ्या याने लक्ष देऊन गरीब विद्यार्थ्यांसाठी काम केलं आहे शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावून विद्यार्थ्यांना ला। सुरक्षित करण्याचं काम केलेलं आहे गावामध्ये महिलेच्या सुरक्षित दृष्टिकोनातून आपण गावा संपूर्ण गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावले आहे जेणेकरून कुठल्याही अनर्थिक घटना गावामध्ये घडणार नाही आणि महिला सुरक्षित राहतील या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतने पाऊल उचलून गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावल्या गावामध्ये आणखी डुकरांची खूप समस्या होती आपण ज्या वेळेस आम्ही मी सरपंच झालो होतो मी डुकरांचं सुद्धा गावातून सर्म समुच्च निर्मूलन करून एक गावाला एक आपण आगमदारी मुक्त सुद्धा आपण आपल्याला गावाला आपण केलं जेणेकरून गावात गावामध्ये स्वच्छता राहील आपण सकाळी आमचं ग्रामपंचायतची गाडी घरोघरी फिरून कचरा संकलनाचं काम करतो त्याच्यामुळे गावामध्ये अस्वच्छतेच आधीचे निर्माण होत होते ते सुद्धा आता राहत नाही त्यामुळे आरोग्याचं सुद्धा आपल्याला एक चांगल्या प्रकारे गावातील लोकांसाठी खूप फायदा झाला दरवर्षी आम्ही यांचे फुवारणे करणे मच्छर निर्मूलासाठी फॉगिंग करणे आणि वेळोवेळी सगळं वे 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 कार्यक्रम जे आहेत शासनाचे प्रोग्राम किंवा मग आमच्या वैयक्तिक लिहिलेला आम्ही प्रोग्राम राबवून त्याचे लाभ देण्याचं काम आतापर्यंत आम्ही ग्रामपंचायतमध्ये केलेलं आहे त्याच्यामध्ये घरकुल असेल किंवा मग कुपोषित बालकांना त्यांना आहार वाटणे असेल असे भरपूरसे असे काम आहे जे ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही करत असतो बचत गटांच्या महिलांना यांना त्यांना उद्योग क्षेत्रामध्ये सामोरं वाढवण्यासाठी सुद्धा ग्रामपंचायत हे खूप मोठ्या प्रमाणात काम करत असते निश्चितच आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि निश्चितच जर जनतेनी पुन्हा जर आता माझा कार्यकाल दोन हजार सव्वीसच्या फेरवारी महिन्यामध्ये माझा कार्यकाल सरपंच पदाचा म्हणजे येत्या दोन ते चार महिन्यामध्ये माझा कार्यकाल संपत आहे निश्चितच माझ्या सातगाव पंचायत समितीचं जे आलेलं जे रोस्टर आहे ते ओपन रोस्टर आहे त्याच्यामुळे निश्चितच मला जर गावकऱ्यांनी पुन्हा जर संधी दिली आणि सेवा जर माझ्या करण्याची संधी मला जर गावकऱ्यांनी दिली निश्चितच मी गावकऱ्यांची सेवा करेल माझ्या क्षेत्राचा जसा मी ग्रामपंचायतचा जसा विकास केला तसा माझ्या पंचायत समितीच्या सुद्धा विकास करण्याचं माझं हे ध्येय राहील आणि प्रत्येक शासनाच्या या काही योजना आहेत जे काही या, का या प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याची माझी मंशा राहील धन्यवाद